मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज जळगाव आणि वाशिम जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. वाशिममध्ये ते शेतकरी प्रशिक्षण केंद्राचं उद्घाटन करणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण सुद्धा त्यांच्या हस्ते होणार आहे. आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गणेश मोहळे यांनी.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज वाशिम जिल्हा दौऱ्यावर येणार असून ते महिला मेळाव्याला संबोधित करणार आहेत. आपण बघू शकतो त्या मेळाव्याची भव्य अशी तयारी करण्यात आलेली आहे. मोठा असा सभामंडप इथं उभारण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जवळपास 20,000च्या वरती आसन व्यवस्था इथं करण्यात आलेली आहे. मतदारसंघातून वाशिम यवतमाळ मतदारसंघातून मोठ्या प्रमाणावर महिला इथं उपस्थित असणार आहे. त्याचबरोबर ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे शेतकरी भवनाचं सुद्धा लोकार्पण करणार आहेत. याच दरम्यान वाशिम शहरातील अकोला नाका परिसरातील अश्वरूढ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं सुद्धा ते अनावरण करणार आहेत. त्यानंतर या महिला मेळाव्याला ते संबोधित करणार आहेत. गणेश मोळे, झी मीडिया, वाशिम.